नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शेतकरी मित्रांनो की तूर पिकामध्ये मर रोग आल्यास म्हणजे झाडं उबाळल्यास, झाडं वाळत असल्यास त्या ठिकाणी काय उपाययोजना करायला पाहिजे, कोणती ड्रिंचिंग करणं त्या ठिकाणी तुरीच्या पिकाला गरजेचे आहे, जेणेकरून झाडं उबाळणार नाही, झाडं वाळणार नाही आणि जे काही तुरीचं उत्पादन आहे त्याच्यामध्ये आपल्याला घट येणार नाही. बऱ्याचदा आपण बघतो की शेतकरी मित्रांनो, फ्युझोरियम विल्ट नावाची जी काही बुरशी आहे तूर पिकामध्ये जमिनीतून येत असते, या बुरशीमुळे शेतकऱ्यांचे तुरीचे प्लॉटचे प्लॉट वाळल्याचे उदाहरण आपण त्या ठिकाणी बघितलेलं आहे. कारण काय होतं शेतकरी मित्रांनो, आता ही जी तूर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, जवळपास पाच फुटाची हाईट आहे, पठ्ठा त्या ठिकाणी मिळालेला आहे आणि मग अशा अवस्थेमध्ये पाठीवरती फवारणीचा पंप घेऊन किंवा इतर कोणत्याही अवजाराच्या साहाय्यानं त्या तुरीच्या पिकामध्ये ड्रिंचिंग करणं आपल्याला तिथं शक्य होत नाही. मग अशा वेळेस शेतकरी त्या ठिकाणी ड्रिंचिंग करणं टाळतात. परंतु याचा परिणाम शेतकरी मित्रांनो काय होतो की या फ्युझोरियम विल्ट नावाच्या बुरशीमुळे जास्तीत जास्त तिथं झाडं उबालतात, झाडं वाळतात आणि परिणामी जे काही तुरीचं पीक आहे तर त्याच्या उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तिथं घट येत असते शेतकरी मित्रांनो. तर मग शेतकरी मित्रांनो, या अशा अवस्थेमध्ये या फ्युझोरियम विल्टचं जर आपण वेळीच नियंत्रण केलं नाही तर मात्र त्या ठिकाणी खूप मोठं आर्थिक नुकसान आपलं होतं. तर याचा वेळीच नियोजन नियंत्रण कसं करायचं आहे, कोणत्या औषधांची ड्रिंचिंग, बुरशीनाशकांची ड्रिंचिंग आपल्याला अशा वेळेस करणं गरजेचे आहे, याच्याविषयी सो थोडक्यात माहिती आज आपण जाणून घेणार. तर जे कोणी शेतकरी आपल्या Bakal Agro Pattern या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदाच आले असतील तर अशा शेतकऱ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका शेतकरी मित्रांनो, कारण आपल्याला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायचं आहे. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून जे काही तूर उत्पादक शेतकरी आहे तर जास्तीत जास्त अशा शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा, म्हणजेच हा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. चला तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया तूर पिकामध्ये फ्युझोरियम विल्ट नावाच्या बुरशीमुळे झाडं उबाळत असेल, वाळत असेल तर याच्या वेळीच नियंत्रणासाठी आपल्याला तूर पिकामध्ये कोणती ड्रिंचिंग करून घेणं तिथं गरजेचे आहे, याच्याविषयी सविस्तर माहिती. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता इथं जी काही फ्युझोरियम विल्ट नावाची बुरशी येते त्यामुळे अशी झाडं त्या ठिकाणी उबाळतात, झाडं वाळतात. कारण शेतकरी मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकता एकतर जास्त पाऊस असेल तर या बुरशीचा प्रादुर्भाव वेगानं होतो. इथं या बुरशीमुळे शेतकरी मित्रांनो बघा, झाडाची जी काही मूळ आहे तर ही मुळं पूर्णपणे त्या ठिकाणी त्याची साल सडलेली आहे, मुळावरती गाठी आलेल्या आहे आणि मग अशा कंडिशनमध्ये झाडाला जे काही अन्नद्रव्य जमिनीतून घेण्यासाठी अडचण निर्माण होते. शिवाय जो काही ऑक्सिजन आणि नायट्रोजन झाड शोषण करतं त्याचं पण त्या ठिकाणी त्याला व्यवस्थित शोषण करता येत नाही आणि परिणामी अशा प्रकारे झाडं तुरीची उबालतात. आणि याचं वेळीच नियंत्रण केलं नाही तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये तुरीच्या पिकामध्ये आपलं आर्थिक नुकसान होऊ शकतं. तर शेतकरी मित्रांनो, याच्या नियंत्रणासाठी आपल्याला नियं बुरशीनाशकांची त्या ठिकाणी अळवणी करणं गरजेचे आहे. त्यासोबत जर हुमणी अळीचा प्रादुर्भाव असेल पीक जमिनीमध्ये तर त्यासाठी एक कीटकनाशक घ्यायचं आहे.
तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये जी बुरशीनाशक घ्यायची तर याच्यामध्ये एकतर थिओफेनेट मिथाईल म्हणजेच रोको हे बुरशीनाशक दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे ग्राम किंवा मग मेटालॅक्सिल दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे ग्राम किंवा मग शेतकरी मित्रांनो कॉपर ऑक्सिक्लोराईड दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे ग्राम, अशा पद्धतीनं या तिन्हीपैकी कोणतंही एक बुरशीनाशक घ्यायचे आणि त्याच्यासोबत हुमणी अळीचा प्रादुर्भाव असेल तर हमला घरडा कंपनीचा हमला पाचशे पन्नास पाचशे एम एल दोनशे लिटर पाण्यासाठी. याचं व्यवस्थित आपल्याला एका दोनशे लिटरच्या ड्रममध्ये द्रावण तयार करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला झाडाला तुरीच्या पिकाला ड्रिंचिंग करायची. तर शेतकरी मित्रांनो, अशा अवस्थेमध्ये ड्रिंचिंग करणं म्हणजेच पाठीवर पंप घेऊन शक्य नाही, तर मग अशा अवस्थेमध्ये आपल्याला मंजुराच्या साहाय्यानं तिथं ड्रिंचिंग करायची. तर ती ड्रिंचिंग कशी करायची शेतकरी मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकता खालून जे आहे तर शेतकरी मित्रांनो पूर्णपणे फट्टी मोकळी आहे. तर अशा अवस्थेमध्ये आपल्याला मंजुरासाठी थोडा खर्च लागेल, परंतु मंजुराच्या साहाय्याने ड्रिंचिंग करायची. तर बकेटमध्ये आपल्याला जे काही आपण द्रावण केलेलं आहे ते द्रावण बकेटमध्ये घ्यायचं आहे आणि प्रत्येक झाडाच्या खोडापाशी कमीत कमी शंभर एम एल पाणी पडेल अशा पद्धतीनं गिल्लासानं आपल्याला ही ड्रिंचिंग करून घेणं गरजेचे आहे. कारण तूर मोठी असल्यामुळे इथं फवारणी पंप पाठीवर घेऊन ड्रिंचिंग करणं शक्य नाही आहे. मंजुरासाठी थोडा खर्च जाईल शेतकरी मित्रांनो, परंतु त्याचा फायदा आपल्याला चांगला होईल. तर अशा पद्धतीनं जी काही बुरशीनाशकं मी तुम्हाला सांगितली आहे, जे काही कीटकनाशक एक सांगितलं आहे त्याचं व्यवस्थित द्रावण करून एका एकरसाठी दोनशे लिटर पाणी पुरेल अशा पद्धतीनं ड्रिंचिंग करून घ्यायचे. बाकी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो, कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा. अशीच एक नवीन माहिती घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.